नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. जागतिक महिला दिनानिमित्त युवा वर्ग, विशेष करून तरुणी महिलांच्या संदर्भात मुलगी, आई आणि आपल्या परीवारातील नातेसंबंधांविषयी godavari Foundation च्या संचालिका तथा भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा dr. ketakitai patil यांनी खानदेश प्रभातशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तसेच त्यांनी सर्व तरुणी महिला भगिनींना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. डॉक्टर केतकीताई या वैद्यकीय, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. पाहुयात नेमकं ते काय म्हणाल्या.
सगळ्यात प्रथम तर आपल्या सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जरी एक महिला असले तरी यंग बाय हार्ट सगळ्याच जणी असतात, म्हणून मी पण एक तरुणीच समजते स्वतःला. आणि म्हणून ह्या विषयावरती बोलायला मला जेव्हा समजला तर खूप आनंद झाला की एक तरुणी म्हणून बोलू शकते. एक पंधरा वर्ष दहा वर्ष मी माझ्या आयुष्यातले मागे नेऊन तेव्हाचे मला जे फिलिंग्ज यायचे, मला जे अनुभव यायचे आणि माझ्या मनात जे विचार चालायचे त्या काळात, ते विचार घेऊन मी पुढे बोलू शकते. आज एक आई झाल्यावरती ते विचार आता कसे अप्लाय होतात आणि असं एक मदरच्या ॲस्पेक्टनी पण आणि एक डॉटरच्या ॲस्पेक्टनी पण असं पण बोलू शकते. सो ओव्हरऑल एक एक मॅच्युरिटी लेवल वाढली म्हणून कदाचित जास्ती व्यवस्थित बोलू शकते त्या विषयावरती. आज तरुणींचं आणि एक तर मी सगळ्यात पहिले तेच म्हणेल, कारण की विषय मी मदरवरती येऊन गेले आणि महिलांवरती आले, तर जे एक आई आणि मुलीचं जे एक नातं असतं ते खूप खूप मॅटर करतं कुठल्याही तरुणीच्या आयुष्यातले मोठ्या मोठ्या आणि छोट्या छोट्या डिसिजन्समध्ये. मला सवय लहानपणीपासून आईने अशीच लावली होती की काही झालं तरी आईकडे येऊन सांगून द्यायचं मोकळं. तर एक आईला त्याच्यासाठी, कुठल्याही महिलेला, एक कुठल्याही आईला त्याच्यासाठी तिचं पहिले मैत्रीण बनायला लागतं. आणि ते मैत्रीण झाली आणि त्या मैत्रिणीने आपल्या मुलीला आणि आपल्या मैत्रिणीलाच म्हणायला काही हरकत नाही, जज न करता जर त्या वयात कसं वाटतं हे जर विषय समजून घेतला तर तो थोडा सोपा जातो. शेवटी आई असते, काळजी असते आणि सावध करणं हे काम असतं. पण असं असतं ना की जोपर्यंत त्या वयात कसं वाटतं ते समजून नाही घेतलं तर मग समोरचा म्हणजे आपले मुलं किंवा तरुणी हे मोकळं पण होऊ नाही शकत आपल्या आईजवळ. तर हे जे नातं आहे आई आणि मुलीचं हे खूप ट्रान्सपरंट, खूप जास्ती ट्रान्सपरंट असणं जरुरी आहे. ह्याच्यामध्ये कुठेच मग मला राग होईल, मग मला मारेल तर सांग, म्हणून मी कसं सांगू, हे जर विचार आले तर आपला मग आपण लपवायला सुरू करतो. आपण मोबाईलच्या गोष्टी साईडला ठेवून देतो, मोबाईलच्या गोष्टी डिलीट करायला. आता मी सरळ स्पष्ट बोलेल आज, कारण की आपण डायरेक्ट तरुणींवरती बोलत आहोत. आपण लगेच घरी जायच्या आधी कॉल लॉग्स डिलीट करून टाकतो, मेसेजेस डिलीट करून टाकतो. आपण आपण जे सगळं बोललं आहे, आपण कुठे असेल तर आपण म्हणजे पण खूप कॉशियस होऊन जातो जर आपल्या घरचं वातावरण पोषक नसलं तर. तर हे जर झालं तर मग हे एक वॉर्निंग साईन आहे आपल्यासाठी. ही वॉर्निंग साईन येता कामा नये आणि ही वॉर्निंग साईन आली मग आपण आपलं आनंद, आपलं आउटलेट हे बाहेर शोधायला लागतो. आणि आजच्या जमान्यात इतकं इतकं digital platform open to everyone झालेलं आहे की आपल्याला हे जाणवत नाही आज की आपण त्याच्यामध्ये कुठे गुंतून गेलेलो आहोत. की जे एक महत्त्वाचे आपले वर्ष असतात, टीनेजर, आपण जेव्हा एक अकरा वर्ष बारा वर्ष, आज ते जे आधी टीनेजर असायचं ते आज जरा त्याच्या म्हणजे तीन वर्ष अलीकडे होऊन गेलेलं आहे. तर मी एक दहा ते बारा वर्षाचा एक टाईम फ्रेम घेते की टेन टू ट्वेल्व इयर्सचा जो टाईम फ्रेम असतो आजच्या जमान्यात, त्या टायमात माझा स्वतःचा अनुभव आहे की मला आईने फक्त तेव्हा तर मोबाईल विषय नव्हता म्हणून मला मोबाईलसाठी रागवेल किंवा अभ्या अभ्यास पण मी करायचे म्हणून अभ्यास हाही हा विषय नव्हता. पण एक छोटीशी गोष्ट असेल की इकडे जाऊ नको किंवा हे घालू असं पण आलं नाही, पण खूप मायनर विषय असेल, टी व्ही नको बघू सारखा. पण मला तेव्हाचा अजूनही आठवतं आहे की मी त्या काळात एक माझ्या आईला पत्र लिहिलं होतं की मला तू तू मला बिलकुल प्रेम करत नाही, तू माझ्यावरती असंच हे अत्याचार टाईप्स करते, तू माझ्याकडे बिलकुल समजून घेणार नाही आणि तू नुसती रागवते. हे मी माझ्या आईला लेटरमध्ये लिहून दिलं होतं. आणि मला हे आज तर आठवत पण नव्हतं की मी असं केलं होतं, पण आईने ते सांभाळून ठेवलं होतं आणि मला ते काही वर्षांनंतर जेव्हा थोडी मॅच्युरिटी आली तेव्हा दाखवलं होतं. आणि मग मी विचार केला की असं पण झालं होतं का. तर तेव्हा जे वय असतं आपल्याला खूप असं वाटतं की आपल्याला सगळं समजतं आपण. आणि आजचं कसं झालेलं आहे, खूप मोठा विषय म्हणजे आजच्या मुली सगळ्या शिकतात, सगळ्या मुली एज्युकेटेड आहेत आणि ज्या थोड्या कमी एज्युकेटेड, हायली एज्युकेटेडच आहेत बऱ्यापैकी मुली आज, ज्या थोड्या कमी एज्युकेटेड आहेत त्या मोबाईल फोनमध्ये जे एक बाहेरचं जग तुम्हाला दिसतं त्याच्यामुळे ॲज it is तुमचं एक्सपोजर खूप होऊन गेलेलं आहे आजच्या जग. म्हणजे जरी तुम्ही ग्रॅज्युएशन नाही केलं चांगल्या कोर्समध्ये, जरी तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन नाही केलं तरी एक बारावीच्या मुलगीला पण आज तेवढंच जग एक्सपोज्ड आहे जेवढं एक post M B B S किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन मुलीला एक्सपोज्ड आहे मोबाईल फोनवरती. तिला तेवढेच ऑप्शन्स आहे सर्च करायला जेवढे त्या एक ग्रॅज्युएटला आहे. तर तुमच्याचकडे हे जे जग आहे बाहेरचं हे हातात आहे, तुम्हाला ते जग बघितलं आहे आणि तुम्हाला वाटतं की तुम्ही खूप बघितलं आहे. आणि कम्पॅरेटिव्हली आपल्या आया ज्या असतात म अधिक अधिक घरामध्ये ह्या बऱ्यापैकी त्या का तो काळ तसा होता म्हणून कमी एज्युकेटेड ऑर अनएज्युकेटेड असतात ऑर हाऊसवाईफ्स असतात. मग हा जो गॅप होऊन जातो आपल्यामध्ये एज्युकेशन आणि नॉट एज्युकेशनचा आई आणि मुलीमध्ये, ह्या गॅपमुळे ना आपल्याला असं वाटतं की आपणच मोठं, कारण की आपण शिक्षित आहोत, आपण जग बघितलं आहे, तर आपण बोलायला लागतो असं आपल्या आईशी की तुला काय समजतं. म्हणजे लकीली माझ्या आईचं इतका समजूतदारपणा होता त्या काळात पण की असं लेटर लिहिल्यावरती पण तिने मला कधी रागवलं नाही आणि मारलं नाही आणि तिने ते दाखवलं पण नाही की तिने वाचलं आणि तिला हर्ट झालं. तिने फक्त माझ्या रोजचं रुटीन काय चालू आहे परत त्याच्यावरती आली की कसं चालू आहे शाळेमध्ये, कसं ट्युशनला कसं चालू आहे, तुझी ही मैत्रीण कशी आहे, तुझं आज तिच्याशी ह्या विषय म्हणजे तू आज तिच्यासोबत काय केलं. म्हणजे तिने कुठेच तिचे फिलिंग्स नाही दाखवले की तिला केवढं हर्ट झालं आणि रडू आलं ते बघून. पण तिने रादर त्याला प्रायोरिटी, तिचं हर्ट झालेली, तिला वाईट वाटल्याची तिला प्रायोरिटी न देता तिने मी कोणाबद्दल आणि मला काय अनुभव येत आहे रोज कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये, ह्याच्यावरती तिने परत प्राधान्य दिलं. आणि मला अजूनही आठवतं की मला ह्याच्यामध्ये मी म्हणजे मग मी आपोआपच मी स्वतःच नमून गेले मला वाटतं त्या टायमाला. तर आणि आज असं झालं आहे की मी मी स्वतः आपण दिवसभर काम करून येतो आणि मोबाईलवरती आपले अर्धे कामं चालू असतात. असं नाही की मोबाईल फक्त आपण एंटरटेनमेंटसाठी नाहीतर एक डिस्ट्रॅक्शन म्हणून वापरतो, अर्धेपेक्षा जास्ती कामं पण आपल्या मोबाईलवर होतात. मी पण कधी कधी असं होतं की घरी आलं की आपलं काहीतरी जेव्हा मोबाईलमध्ये काम चालू असतं तर माझी मुलगी येऊन काही म्हटली तर चिडचिड होऊन जाते आपली की नाही थांब जरा मी काम करते आहे. तर ही चिडचिड आपली जी मोबाईलमुळे झाली की कामामुळे झाली, ही जर आपल्या मुलीवर आपण त्या वयापासूनच दाखवायला लागलो आणि तिचे विषय ऐकूनच नाही घेतले, मग हा गॅप वाढत जातो वाढत जातो. कुठलाही एक ओव्हरऑल बघितला, श्रीमंत असो गरीब असो की काही असो, कुठल्याही महिलेला आपल्या घरात आपलं घर सांभाळूनच कामं करायला लागतात. आणि वरतून म्हणजे एक सासूकडनं म्हणा, सासऱ्यांकडनं म्हणा, नवऱ्याकडनं म्हणा, बऱ्यापैकी प्रेशर असतं प्रत्येक महिलेला. मग त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे गरीब असो की श्रीमंत असो, शिक्षित असो की अशिक्षित असो, ही मेंटॅलिटी जी आहे त्याच्यामुळे प्रत्येक महिलाला एक एक संकोच असतो कधी पण बाहेर पडून आपले विषय और आपले परिस्थिती और आपले त्रास मांडण्याचा. तर बरेच पेशंट्समध्ये असंच आढळतं की मी जर जास्ती बोलले तर मग मला वर घरून परत रागवतील. हा खूप म्हणजे हा खूप छोटा विषय आहे, पण येतो महिलांच्या मनामध्ये. एक एक मी असे सांगितलं की मला असा पण अनुभव आला की पाच दिवस एक पेशंट ॲडमिट होती, सहाव्या दिवशी डिस्चार्ज, तर म्हणे नाही मला घरी नाही जायचं, मला घरी बिलकुल त्याच्यावरती म्हणजे माझ्याकडं मला समजलंच जाणार नाही की माझ्या वेदना काय आहेत. तर हे एक जे वातावरण घरामध्ये पाहिजे. महिलांनी सगळ्यात प्रथम तर मी म्हणजे एक सक्षम आणि एक फुल टाईम काम करणारी महिला म्हणून एक सांगू इच्छिते की आपण महिला जे आपल्या आपल्याला नक्कीच शरीराच्या काही लिमिटेशन्स आहेत, आपल्याला नक्कीच फिजिकल काही आहेत जे आपण पुरुषांनी एवढा राबवू नाही शकत, पण बऱ्याच गोष्टी आपल्या मनावर असतात. तर मला वाटतं प्रत्येक महिलेने आपलं मन तर सगळ्यात पहिले पक्कं केलं पाहिजे की आपण शरीराने आणि मेंटली खूप स्ट्रॉंग आहोत. तर म्हणजे जर आपण कामामध्ये आपले हे जर मेंटल स्ट्रेंथ आणि फिजिकल स्ट्रेंथ आणली तर आपल्याला असे पण जे आपल्याला वाटतं की पाच दिवस नंतर डिस्चार्ज घरी घेऊन जाऊन काम करायला लागेल, तर ही मेंटॅलिटी नको पाहिजे आपली. आपलं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे, आपलं घर सांभाळणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ह्याच्यामध्ये हे कर्तव्य आपण जर न रडता पूर्ण केलं तर मला नाही वाटत की कुठे सासू सासऱ्यांनाही प्रॉब्लेम असणार आहे त्या विषयामध्ये. तरुणींना आणि महिलांना दोन वेगळे विषय आहेत. तरुणींना मी हेच सांगेल की तुम्ही आपले पाऊल जे टाकाल, आपले जे आपण भावून नाहू भाव म्हणजे कुठे पण स्लिप होऊ नका, भावूक होऊन आपले डिसिजन घेऊ नका. बाहेरचं जग खूप मोठं आहे, बाहेरचं जग खूप प्रेमळ दिसतं, पण त्याच्यामध्ये वाहून जाऊ नका. आपली सगळ्यात प्रथम तर आपल्या परिवाराला प्राधान्य द्या. आपला परिवार कधीच आपलं चुकीचं बघणार नाही आणि आपल्या परिवाराशीच मोकळंपणे बोला, मोकळं बोला, मैत्रिणी ठेवा, मित्र ठेवा, पण एक कधी पण आपला आपल्या परिस्थितीचा, आपल्या मेंटल स्टेटसचा, आपल्या एक आपल्यावरती काही प्रसंग आला असेल किंवा आपल्या सिच्युएशनचा कुठलाही बाहेरचा व्यक्ती का आपला फायदा घेता कामा नाही. हे प्रत्येक तरुणीने लक्षात ठेवलं पाहिजे. कधीच बिचारा बनवू नका, कधीच डॅमसेल इन डिस्ट्रेस म्हणतात इंग्लिशमध्ये, की मला सोबतच असं होतं, मग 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 आपण कुठेतरी जाऊन आपण आपले दुःख व्यक्त करतो. मग ह्या सिच्युएशनचा, आपल्या इमोशनल वीकनेसचा कोणीतरी मुलगा येऊन फायदा घेतो, आपल्याला आपण त्याच्याशी जवळीक होऊन जातो. हे तरुणींना स्पेशली सांगते की हे सगळं टेम्पररी आहे, हे तुम्हाला परमनंट सोल्युशन कधीच देणार नाही.
ह्याच्यासाठी तुम्ही तुमच्या आईलाच प्र प्राधान्य द्या आणि तुमच्या घरच्यांमध्ये तुमची बहीण असेल, तुमचा भाऊ असेल, तुमच्या फॅमिली मेंबरला प्राधान्य द्या. तुमची मैत्रीण पण तुम्ही जर खूप भरोसाची असेल, खूप वर्षांपासून असेल तर तुमच्या मैत्रिणीसोबत मोकळं व्हा. पण ह्या सिच्युएशनमध्ये एका मुलाच्या आधारे जाऊन तुम्ही वाहून जाऊ नका. हा सगळ्या तरुणींना एक खूप खूप म्हणजे कारण की आज परिस्थिती अशी आहे, आपण इमोशनल सपोर्ट घेतो मुलांचा, आपण कधी कधी मॉनिटरी सपोर्ट घेतो मुलांचा, कारण की घरून आपल्याला लिमिटेशन असतात पैसे देण्याचे. आपण सक्षम आहोत, आपण इमोशनली सक्षम आहोत, आपण कमवण्यासाठी सक्षम आहोत. इंडिपेंडंट व्हा, तुम्ही स्वतःवरती डिपेंडंट राहा, कुठल्याच गोष्टीसाठी कुठल्याच मुलावरती डिपेंडंट राहू नका. आणि राहिलं महिलांसाठी, महिलांना मी विशेष डिप्रेशनचं हेच सांगेल की आपल्यावरती अनेक संकट आहेत आणि आपण आजपर्यंत इतिहास आहे की महिलांवरती अनेक संकट आले आहे, पण इतिहास हे पण आहे की प्रत्येक महिला आपले संकट म पुरुषांपेक्षा वरती जाऊन, पुरुषांपेक्षा खंबीरपणे उभं राहून फेस करते आणि हीच आपली क्वालिटी आहे आणि ही महिलांची स्ट्रेंथ आहे. तर आपल्यावरचे संकट ही आपली आपल्यावरती आलेला विकनेस नका समजू, आपल्यावरती आलेली परिस्थिती खराब नका समजू, ही आपल्यावरती आलेली परिस्थिती आपली परीक्षा समजा आणि खंबीरपणे त्याचा सामा समोर जा. आणि तुम्हाला मनाने तुम्ही मैत्रिणी ठेवा, तुम्ही चर्चा करा घरामध्ये, तुम्ही काही हेल्पलाईन्स असतील, काही तुम्हाला वाटलं की माझं काहीच कोणी समजून घेत नाही आहे तर तुम्ही हेल्पलाईन्सचा आधार घ्या, तुम्ही काही काउन्सिलर्सचा आधार घ्या, पण तुम्ही खचून जाऊ नका.